नमस्कार, मी संदीप जगताप, शिंदेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, सरपंच. आज उत्साहाच्या वातावरणामध्ये विधानसभेच्या मतदान पार पडले. हे मतदान पार पडत असताना सर्वच नागरिक, सर्व मतदार बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे मतदानात सहभाग घेतला. मतदानामध्ये विलक्षण असा उत्साह जाणवला आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा या पक्षाचा कार्यकर्ता असून आमच्या गावामधून अधिक संख्येने मताधिक्य हे माऊली आबा कटके यांनाच मिळेल असा विश्वास आम्हाला या प्रसंगी जाणवतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी नवनाथ जगताप, शिंदेवाडी कानिफनाथ विविध कार्य सोसायटीचा चेअरमन. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज सर्व महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू आहे आणि त्यासाठी इथं गावामध्ये निवडणूक पार पडत असताना सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा निवडणुकीचा कार्यक्रम, मतदानाचा कार्यक्रम झालेला आहे. परंतु आता मला असं वाटतं की गावामध्ये 1023 मतदान आहे आमच्या, ते 1023 पैकी या ठिकाणी 903 मतदान झालेलं आहे. आणि हे मतदान होत असताना सर्व मतदारांनी अगदी उत्स्फूर्तपणे साथ देऊन प्रत्येकाने आपले वयस्कर अगदी 90 वर्षाचे वयोवृद्ध या ठिकाणी मतदानाला येऊन गेले. सर्वांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलेले आहे. मला वाटते आपला 23 तारखेला सगळा निकाल आहे आणि हा निकाल चांगल्या पद्धतीने लागल अशी सर्व कार्यकर्त्यांना, आम्हाला गावकऱ्यांना एक आशा लागलेली आहे. या ठिकाणी साथ देत असताना आमच्या गावचे विद्यमान सरपंच संदीप नाना जगताप, प्रभाकर जगताप, जय गुरुदेव, बापूरावजी शिंदे, बाकीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी नाव घेण्यासारखे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि हा सर्व युवकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली होती, महिलांनी हातामध्ये घेतलेली होती. ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने एकदम शांततेच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. निकालाची एक वाट आपण सर्वजण पाहत आहे. जय गुरुदेव.